हाय सगळ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? आमच्या इथं तर आज थांबलाय पाऊस, काल तर लय होता. तर चालली बघा भराभरी सगळे कपाटावरची भांडी म्हणजे काढले ती, एक दोन डबे बसत नव्हते म्हणून ठेवलेत वरती, तुम्हाला दाखवते. तर हे तीन ठिकं मी असं भरून ठेवलेले आहेत डबे, असं छोटं छोटं सामान, परत इथल्या ते ताटं वगैरे असे ठेवलेत. हे तीन ठिकी तर भरले ते आत्ता सध्या, आणि ह्या साईडला एवढं थोडंसं भरलं आहे. ती काय झाले, जागा अपुरी असल्यामुळे कुठं ठेवू काय कळेना. तर मी असं बेडमधलं बघा सामान काढलं आहे, हे काढलं आहे म्हणजे आत्ताच बेड म्हणजे असं हे करून ठेवलं आहे, उघडून ठेवलं आहे, कारण मला बघायचं आहे की काय मला महत्त्वाच्या वस्तू आहेत काय नाही ती, त्या मी म्हणजे माझ्याकडे ठेवू शकते अशा इथं. नाहीतर सगळं आईकडं देणार आहेत. ह्या सगळ्या बॅग आहेत ना आईकडं देणार आहेत, कारण माझ्या ह्या बॅगांमध्ये साड्याच आहेत काय कायमध्ये. खरं तर ह्या साडीत हे सॉरी ह्या बॅगेत पण साड्याच आहेत त्या. ह्याच्यामध्ये मला वाटते साडीच असेल. हो, हे काय ह्याच्यात पण पिशवीमध्ये साड्याच आहेत, म्हणजे हे दोन माझ्याकडेच राहणार. अजून म्हणजे मला चेक करायचं आहे कशा कशामध्ये काय काय आहे ते, तर मी चेक करणार आहे. जे मला उपयोगी म्हणजे इथं लागणार आहेत तर त्या वस्तू मी साईडला काढून ठेवते आणि बघू काय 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 आहे ते बघते मी, तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करते की काय काय नक्की ठेवलं मी ह्याच्यामध्ये. परत मला ठेवायला लागणार आहे, पण मला वाटते इथंच काढून, कारण अशाच बॅगा उचलून गाडीत टाकायचे. ठीक आहे, एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. तर ह्या बॅगेत आहे ना साड्या नाही आहेत, तर हे सगळं मला गौरीचं जे साहित्य डेकोरेशन करायला लागतं ना ते साहित्य, आणि कृतिकाची पण बुक आहे जी तिला सहावीला लागणार आहेत, गाईड वगैरे आहे ते ठेवले, म्हणजे ती बॅग मला इथं लागणार आहे. आता ही बॅग कळली मला, म्हणजे हे पण लागणार आहे, ही पण बॅग लागणार आहे. आता त्या दोन बॅग आहेत खाली, 1 2 3 बॅग आहेत, तर त्या तीन बॅगांमध्ये काय काय ते बघते आता. तर ह्या बॅगेत साड्या आहेत बघा, त्या मी म्हणजे घालतच नाही साड्या, त्या मला म्हणजे गावाला द्यायच्यात, कारण ह्याच साड्या मला आहे ना असे गरीब बायकांना द्यायच्यात आमच्या तिथल्या, म्हणजे जे असे गरीब आहेत त्यांच्यासाठी चांगल्या साड्या ते मी एक दोन वेळाच घातल्या असेल, धुतलेल्या पण नाही आहेत त्या एकदासुद्धा. ती पूर्ण ही बॅगच भरलेली ह्याच्यामध्ये बघ खाली काहीतरी आहे या डब्यात, काय आहे मी ठेवलेलं होतं ह्या, हे ब्लाऊजचं आहे माझं, ते दुसरीकडं ठेवते.
ठीक आहे, आता बघते अजून काय बॅग येते. तर मला आता बेडमध्ये ठिकी सापडली एक, हे एक सापडलं, मी धुवून ठेवलेली होती आणि हे एक सापडलं आहे. तर ठिकीच कमी पडत होती खरं तर. हे कांदा हे वतून न्यायचे आहेत ना ठिक्यांमध्ये, तर त्याच्यासाठी कमी पडत होतं, ते बरं झालं सापडलं आत्ता ते. तर बेडमधलं तर सामान खरं सांगायचं तर फक्त एकच बॅग जायला इकडं, बाकीचं मलाच लागणार आहे इथं. म्हणजे कसं बोर्ड वगैरे ठेवले आहेत, परत फिल्टर आहे आमच्याकडे, त्याची पाईप आहे निळी, ती म्हणजे लिकेज झाली तर कधी ती वापरायसाठी ती एक्स्ट्रा पाईप आहे. तर म्हणजे ती इथंच मला लागणार आहे सामान आहे, तर इथंच ठेवणार आहे मी ती. इथंच म्हणजे मग म्हणजे मी माझ्या सासरी राहणार आहे ना, तर तिथं ठेवणार आहे. म्हणजे आणि आईकडं काय फक्त बेड द्यायचं आहे, बेड आणि एक बॅग आणि वरती दोन ठिके आहेत ते द्यायचे आहेत. आणि बाकीचं सामान मी माझ्या सासरी ठेवणार आहे. आणि जे मला सासरी लागणार आहेत ना सामान, म्हणजे मला भरणी, सासूची भरणी, परत वर्षश्राद्ध आलं तर त्याच्यासाठी मी जी भांडी मला लागणार आहे ती वेगळी ठेवणार आहेत. आणि जी मला इकडं आणायची आहेत ना, म्हणजे जर बाय चान्स जर मी आलीच समजा इकडं, तर ती भांडी मला वेगळी ठेवायला लागतील. मला सासरी वेगळी भांडी, म्हणजे तसं माझ्याकडे भांडी भरपूर आहे, सासूची भांडी आहेत, परत माझ्या लग्नातली भांडी आहेत. मग तिथं मी माझ्या लग्नातली पण थोडी ठेवणार आहे, सासूची पण थोडी ठेवणार आहे. आणि इथं म्हणजे असं थोडं थोडं इकडं आणणार आहे, थोडं तिकडं ठेवणार आहे, असं करणार आहे. परत दोन माझ्याकडे जर्मलची मोठी पातेले, ती काय गावालाच लागतात, काय कार्यक्रम वगैरे काय असला ना तर ते गावालाच म्हणजे लागतात ते. तर बघू आता काय होतंय ते, कसं कसं सामान गाडीत बसतंय का नाही ती जरा एक टेन्शनच आहे बरं का मला. पिकअपची गाडी आहे, असं नीट व्यवस्थित ठेवलं ना तर व्यवस्थित बसेल खरं तर. कारण काय माहिती आहे का, हे दोन कपाट आहेत ना, ह्या दोन कपाटामुळं असं वाटते जास्त, कारण हे दोन कपाट आहेत. तर मशीन पण आहे, शिलाई मशीन, फ्रीज आहे, परत एक आमची पितळाची टाकी आहे. मग हेच मोठं मोठं सामान बसलं पाहिजे ना. परत वरती एक भांड्याची जाळी आहे, परत माझी जी मी वापरते ती भांड्याची जाळी आहे. असे लय सामान आहे, पण गाडीत जर बसलं नाही तर लय मोठा प्रॉब्लेम होणार आहे. ती व्यवस्थित ठेवलं तर ठीक आहे, कारण ही गादी वगैरे आहे ना, ही गादी ही बसवायची.
कसं कसं आता काय माहीत काय होतं आहे ते बघू आता. सामान तर थोडं थोडं भरून ठेवते, मग काय नाही टेन्शन तसं. मला गावाला तर जायचंच होतं सामान घेऊन, असं बी तसं बी. आणि इथं पण रूमचा प्रॉब्लेम आहे. जाऊ द्यात, आपलं गावालाच घेऊन जाऊया. भाडं पण हे असं तसं तर पैसे तर जाणारच आहेत कुठं तरी, तिकडं नेलं तरी आणि इथं ठेवलं तरी. जाऊ दे, काय नशिबात असेल ते होईल. आता चालले हळूहळू पॅक करते सामान. हे 2-4 दिवस तर लय मला असं टेन्शन आले, लोड आले, असं झोपसुद्धा लागेना की कसं कसं सामान भरायचं, कसं काय काय करायचं, असं लोड आल्यागत झालं आहे. कशात काय ठेवायचं आणि ते मला सापडलं पण पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे मला काय काय वस्तू कुठं तिथं कुठल्या वस्तू तिथं ठेवायच्या आहेत, कुठल्या इकडं आणायचे आहेत, असं लोड आल्यागत होतं, असं प्रेशर. बघू आता जसं होईल तसं होईल. बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच की कसं सामान भरतंय, कसं कसं बाहेर काढायचं. बेड महत्त्वाचा आम्हाला बाहेर काढायचा आहे, गाडीत बसतोय का नाही ते एकदम महत्त्वाचं आहे. बघू मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवालच काय काय कसं कसं आहे ते.